रात्रीचे दोन वाजले, तुम्ही बघू शकता.
Hey friends, hi, welcome back to my channel. So सकाळी सकाळी आज मी व्लॉग चालू केला कारण की झोपेतून उठले तर मामी इकडे देवपूजा करत होते सकाळी सकाळी आणि इतकं छान प्रसन्न प्रसन्न वाटत होतं ना. एकतर गावाकडे सकाळी सकाळी देवपूजा आणि सकाळ सकाळचं वातावरण खूप छान वाटत होतं. त्यानंतर मग
मामींचं चाललंय कांदा भाजणं, मम्मीचं चाललंय वाटण आणणं. हे
सो सगळेजण आम्ही ना मस्त नाश्त्याला बसलो होतो सकाळी सकाळी चहा आणि खारी टोस्ट बरोबर. गावाकडे ना खूप जास्त छान वाटतं कारण की सगळेजण जेवायला नाश्त्याला सगळेजण एकत्र बसतात. इकडे मटण वगैरे शिजत होतं आणि इकडे मी माझं मला पण चहा दिला मामींनी आणि मग मी चहा आणि माझी टोस्ट जे आहे तो एन्जॉय करत होते.
आमचं माऊली तिथं आंघोळ करतोय. बोधूबाई काय करते?
मी आता इथं पनीर करते.
आज पनीर <laughs> पनीरची भाजी आज श्रद्धीकडनं असणार आहे. श्रद्धे, पनीरचा काय प्रॉब्लेम झाला?
इथं वाटण कमी पडलंय, आमचं बॅड लक आहे.
आता काय आता परत तिकडे कांदे कट होत आहेत आणि मग आता आम्ही बारीक करून भाजून त्यानंतर मग वाटण करून मग पनीरची भाजी करणार आहे खायला यात्रेचं.
आता परत करणार आहे आम्ही. खायला
आणि हे आहे घराबाहेरचं वातावरण, इतकं सुंदर इतकं छान वाटतं ना. एक अशी आंब्याची झाडं वगैरे आणि ह्या आंब्याच्या झाडाला तर इतक्या कैऱ्या वगैरे आल्या होत्या ना, पोरांना काही माहीत नाही की काय माहीत नाही ना, तर त्यांनी असं ताव मारला असतं की झाडाला एक पण कैरी दिसली नसती. पण चला आहेत कैऱ्या. आणि इकडे पण बघा छान आहे सगळं. आणि तिकडे गुरांना खायच्या पेंढ्या वगैरे टाकलेल्या आहेत. आणि इकडे हे आमचं मामाचं घर आणि हे शेजारचे सगळे मम्मीच्या चुलत्यांची वगैरे घर आहेत. खूप जास्त छान वाटतं मला ना मामाच्या गावी आलं की खूप म्हणजे खूपच आवडतं.
सो श्रद्धूबाई आमची मस्त भाकरी करतीये, मोठी झाली पोरगी. <laughs> येतेस तू आजी?
काय नको कसं?
नको म्हणलं तुला समजत नाही. नको नको.
नाही ग.
ए
येड्यागत करू नको.
दे पैसे. नको बाई आम्हाला. आजी पैसे. अगं नको बाई. आम्ही आजीला सांगतोय की पैसे बिशे काही देऊ नको, तरी पण आजी जबरदस्ती करत ती ओट्यात टाकतीये. तू पण टाक तिच्या ओट्यात. गोलू, आजचा आपला मेन्यू दाखवायचं सगळ्यांना काय काय केलंय. सो आपल्याला आता गोलू दाखवणार आहे की आम्ही आज काय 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 बनवले ते.
चला या इकडे, आज मी तुम्हाला आमचा मेन्यू दाखवते. तर हे आहे आमचं दमचं सुख चिकन.
इकडे बघून बोलायचं.
आणि हे आहे आळणी रस्सा आणि हे आहे भात.
दिसते.
आणि यो आहे मटणाची भाजी. ये आहे आमचं पनीरची भाजी व्हेज लोकांना. हे लिंबू, काकडी आणि कांदा आणि हे चुलीवरच्या मस्त भाकरी.
वाव.
लास्ट है वो वेज लोग वेज पे लोग वेज पे लोगों के लिए वो है साबुदाना की खिचड़ी. तो ये देखो,
मग जेवायला बसूयात आता.
let's go to eat.
ला एक मिनिट परत. सो आता तुम्ही मेन्यू तर बघितला, आता जेवायला बसूयात.
तर तुम्ही मेन्यू तर बघितला आहे, भूक खूप लागली.
ये
आणि आता इकडे बघा सगळेजण आम्ही एकत्र जेवायला बसलो आणि इतकं छान वाटायचं ना की जेवढे पण तीन चार दिवस आम्ही होतो ना तिकडे एक पण चान्स नाही सोडला. आम्ही एकत्र खा जेवायचं, एकत्र गप्पा मारायचं, खूप मजा मस्ती करत होतो आणि खूप छान वाटत होतं.
येस.
आणि जेवण वगैरे झाल्यानंतर जेव्हा आम्ही बाहेर बसलेलो तर आला कुल्फीवाला. दरवर्षी यात्रेच्या टायमिंगला आमच्या घराच्या इकडे कुल्फीवाला येतोच येतो, कारण की आमच्याकडे त्याला खूप धंदा होतो.
मी तुला नॉनव्हेज.
सो सगळे कुल्फी खाऊन बसलेलो आणि आता परत चाललो होतो की अजून कोणाला हवी का.
शेट लोक कुठे चाललाय तुम्ही लोक आवरून बिवरून? आणि मस्त आवरून वगैरे तयार झालोय आम्ही वरती जाण्यासाठी यात्रेत. सो मी तुम्हाला माझ्या मेंबर्स दाखवते आता. लुक एक नंबर. इकडे बघ. आजी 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 लाजती आता माझ्या ब्लॉग मध्ये यायला. आजी मला पाठ करून बसली का? आजी तुझी लय डिमांड आहे अगं, लोक विचारतात आजी कुठे आहे. श्रद्धा आवर पटपटात चल,
मागची केस कर ना बाई स्ट्रेट.
जायचंय ना आपल्याला.
हो जायचंय, चला थोड्या वेळाने सहा वाजता निघायचं.
किती वाजता? वैष्णवीचं बघ. आजचा लुक आमचा. संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही चाललोय आता यात्रेत. मस्त सुंदर सनसेट झालाय, गावाकडचं वातावरण. मम्मीचं आणि मावशीचं अजून इथं आवरणात चालू आहे. ओ इकडे ह्यांचं सेल्फी वगैरे चालू आहे. हा शेट तर मोबाईलमध्ये बिझी असतो. आता इकडे बघा, वरती जायच्या ऐवजी ह्यांचं इकडे फोटोशूट चाललंय, ह्यांचं इकडे फोटोशूट चाललंय. हे फोटोग्राफर्स आणि ह्या दोघींचं इकडे फोटोशूट चाललेलं.
नको नको नको, अगं नको.
Best best brother, my best brother.
ओहो
Vlog मध्ये जायला अडकून लागतो का?
शेट लोक उभे आहेत, ब्रदर्स. लग काय ते लगीन लग्नाची घाई असलेली पोरं आहेत, नवरी भेटत नाहीये लगेच. हा कोणाला लग्नासाठी इच्छुक असेल तर कमेंट करा नाव. आता इथं चाललेत भांडणं, मी फोटो काढू का तुम्ही फोटो काढायचं?
मग ए थांब.
थांबोय. एक काम करा, पाणी धुवा जरा.
पावडर पावडर घ्या, पावडर. सो आता आम्ही मस्त यात्रेत आलोय.
तर मी पण आली आहे.
सो आता आम्ही स्टॉल बघायला चाललोय, कंटिन्यू करा.
होय.
सगळी यात्रा संपल्यानंतर आम्ही आलो यात्रा बघायला.
चेन बघायची आहे.
ओ काकी, हे कितीला मंगळसूत्र? चारशेला. काय फिरतीयस तू?
काय नाही, फिरते आता, भेळ खायला चालली.
काय काय घेतलं?
सध्या काहीच नाही घेतलेलं, गोळा वगैरे खाल्ला.
बघ कोणते घेतले अंगठी दाखव. कितीला? पन्नासला. मिशोला एकशे वीसला भेटला राव मला तो, छान आहे. सो आता मी यात्रेत वरती गेले होते ना, तर मी काय काय खरेदी केली हे मी तुम्हाला दाखवते. हा मस्त क्यूटसा क्लिप आणलाय, सिक्सर बसली. त्याच्यानंतर हा एक क्लिप आहे क्यूटसा, दोन्ही तीस तीसला भेटले. त्याच्यानंतर ही क्यूटशी अंगठी आहे, तर ही अंगठी पण तीस रुपयाला भेटली. आणि हे पण असे छानसे कानातले आहेत ऑक्साईडचे, तर हे कानातले हे पण तीस रुपयाला भेटले, मस्त आहेत हे. आणि लास्ट वन मी माझ्यासाठी डेली यूजला बांगड्या घेतल्यात. सो ह्या त्या बांगड्या ह्या पन्नास रुपयाच्या, पण खूप स्वस्त स्वस्त सगळं भेटलं आम्हाला, खूप छान छान भेटलं.
After dinner.
आणि यांचे कसे यायचे ना, आमच्या बेडूकच्या लग्नाला यायचं.
सो इकडे बघा, आम्ही ना रात्रीचं जेवणानंतर वगैरे सगळेजण अंधारात गप्पा मारत बसलेलो आणि गप्पा मारता मारता ना अचानक असे भूताचे वगैरे विषय निघायला लागले आणि इतका वेळ इकडेच गेला ना आमचा सगळ्यांचा, खूप जास्त गप्पा मारल्या आम्ही.
काय गाईस, स्वतः रात्रीचे दोन वाजले, तुम्ही बघू शकता. आणि अजून यांच्या गप्पा गोष्टी चालल्या आहेत.
आणि गप्पा पण काय चालल्यात होत्या.
ते भूताच्या.
आम्ही अकरा वाजता बसलो होतो, भूताच्या गप्पा जे चालू झाल्या रात्रीचे दोन वाजले.
ते दोन तास बसले.
आणि आता ना भीती वाटते, माझं झोपायची पण भीती वाटते.
ए
हाच तो माणूस आहे ज्याने आम्हाला एवढी भीती दाखवली की आम्हाला झोपायची पण भीती वाटते आता.
डोकावले तर काय देणार?
बाकी की स्टोरी कर.
अ, नाही. तू पण आवाज काढतो.
घाबरले घाबरले बघ.
माझ्या माळावर नसतात भूत.
बाबा मी चाललो.
काकी घाबरतच नाही आमची.
काय वाटतं म्हणून सांगत नाही.
ए पण पहिली गोष्ट साईड कुठे बघ, मला भीती वाटते, ते नुसतंच गायब होतंय. करते कारण की
मला धरलंय पाटलेली.
ए, अरे काय झालंय तुम्हाला? सोने ऋते
ए, तुम्ही दोघं बाहेर जाऊ, दोघं बाहेर जा.
कसले अरे हसती असं काय?
किती वाजत
सगळे झोपले तरी हा मामा आम्हाला खूप हसवते आणि खूप भूताच्या स्टोरी सांगते.
जा बाहेर दोघं पण.
सो मी हा व्लॉग इथेच एंड करते, भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये. चला बाय.